सर्व पत्रकार मित्रांचं
अरे बूम खाली घ्या रे.
सर्व पत्र
सर बोला, सर बोला.
सर्व पत्रकार मित्रांचं मी स्वागत करतो. काल मी आपल्याला सगळ्यांना संध्याकाळी सांगितलेलं होतं की मी ज्यावेळेस सोमवारपासून प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी सोमवार ते शुक्रवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुकीच्या निमित्तानं आढावा बैठका संपूर्ण राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या ठेवलेल्या होत्या आणि त्याचा शेवट आज आम्ही करणार होतो. त्यावेळेस मी पत्रकार मित्रांना असं सांगितलेलं होतं की उद्या आमच्या सगळ्या आढावा बैठका संपल्यानंतर गेले दोन दिवस वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमामध्ये जे काही चर्चा चाललेली आहे त्याची पूर्णपणे माहिती घेऊन मी आपल्याशी बोलीन, तर त्याच्या आणि माझी काही भूमिका आहे ती स्पष्ट करीन. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मी पहिल्यांदा तुमच्याशी बोललो त्यावेळी स्पष्टपणे सांगितलेलं होतं, आजपर्यंतच्या माझ्या गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये मी कधी नियम सोडून कुठलं काम त्या ठिकाणी केलेलं नाही. मागे माझ्यावर दोन हजार नऊ दहाला आरोप झाले, परंतु ते आरोप कुठेही सिद्ध झाले नाही, त्याच्यात अनियमितता होती, श्वेतपत्रिका काढली, हेही आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु त्याच्यामध्ये मधून अधून एक कॉमेंट्स करून त्याच्यात टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. ह्या व्यवहारामध्ये देखील मला अजिबात काही माहिती नव्हतं. माहिती असतं तर मी लगेच सांगितलं असतं, हो मला विचारून ते व्यवहार झालेला आहे. आणि मी कुणालाही माझ्या जवळच्या घरातल्या नातेवाईकांनी, माझ्या मुलांनी, माझ्या जे कोणी जवळचे सहकारी असतील यांनी कुणी जरी व्यवहार केला किंवा काही गोष्ट केली तर त्यांना मी सांगत असतो की संपूर्ण गोष्ट कायद्याच्या नियमाला धरूनच त्या ठिकाणी केली पाहिजे. आता या व्यवहारामध्ये मी जी माहिती घेतली त्याच्यामध्ये चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्यावर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री नागपूरला होते, त्यावेळेस मी त्यांच्याशी फोनवर संपर्क साधला आणि मी त्यांना सांगितलं, जरी माझ्या घरातल्या जवळच्यांशी संबंधित असणारा हा विषय असला तरी तुम्ही राज्याचे प्रमुख आहात, तुम्हाला जे काही नियमाप्रमाणे करावं लागेल, ह्याची चौकशी करावी लागेल, काय तुमच्या मनामध्ये समिती नेमायची असेल, जे काही करायचं असेल, कारण आपण एवढ्या मोठ्या राज्याचं नेतृत्व करता ते करा. मला माझा त्या गोष्टीला पाठिंबाच राहील, कारण शेवटी वस्तुस्थिती आरोप.